दीड महिन्यापूर्वीच निधन झालेल्या मित्राच्या पत्नीवर मित्राने केले अत्याचार. सोलापुरात घडली धक्कादायक घटना. दीड महिन्यापूर्वीच मित्राचे निधन झाले, त्याचे कुटुंब उघड्यावर आले. याची काळजी घेऊन मित्रता सिद्ध करायची सोडली तर एका मित्राने मित्रतेला काळीमा फासली आहे. दुःखात असलेल्या मृत मित्राच्या पत्नीबरोबर मित्राने अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. सोलापुरात घडलेल्या या धक्कादायक घटनेमुळे खळबळ उडाली आहे. सोलापुरात मित्राच्या विधवा पत्नीवर अत्याचार करण्यात आला आहे. विशेष म्हणजे दीड महिन्यापूर्वीच पीडितेच्या पतीचे निधन झाले होते. सोलापूर जिल्ह्यातील वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार घडला आहे. बालाजी सत्यनारायण नल्ला असे अत्याचार करणाऱ्या आरोपीचे नाव असून त्याला वळसंग पोलिसांनी अटक केली आहे. तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. या घटनेचा अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.